मंत्रालयाचा आदेश एका तासात बिरसा फायटर्सने बदलला, पालक खुश. कक्षाधिकारी, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांनी आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना दिनांक 21/8/2025 रोजी पाठवलेलं पत्र रद्द करून नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोर जळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील नामांकित शाळेतील इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्यांचं समायोजन करा, अन्यथा विद्यार्थी पालकांसोबत बिरसा फायटर्स संघटना बेमुदत आंदोलन करणार असल्याचं निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री, मंत्रालय मुंबई व सचिव, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय मुंबई यांना दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी मंत्रालय मुंबई इथं देण्यात आलं. नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोर जळगाव येथील इयत्ता तिसरीच्या शैक्षणिक, आरोग्य आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती, असमाधान अशा समस्या सांगत पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना इतर शाळा बदल मिळावी म्हणून प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांच्याकडे दिनांक 7/4/2025 रोजी मागणी केली होती. बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांना 19/6/2025 रोजी निवेदन दिलं होतं. अप्पर आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांनी दिनांक 30/6/2025 रोजी पत्र पाठवलेलं होतं. आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांनी सचिव, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय मुंबई 32 यांना दिनांक 21/7/2025 रोजी पत्र पाठवलेलं होतं. कक्ष अधिकारी, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय मुंबई, महाराष्ट्र राज्य यांनी माननीय आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना दिनांक 21/8/2025 रोजीच्या दिलेल्या पत्रात असं नमूद केलं की आदिवासी विकास विभाग शासन निर्णय क्रमांक ना निशा 2021 प्रक्र 9199 भाग 1 दिनांक 9/12/2022 मधील विहित तरतुदीनुसार नामांकित योजनेअंतर्गत इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशित झाल्यानंतर कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांचं समायोजन व इतर नामांकित शाळेमध्ये करणं अनुज्ञेय नाही. सदर तरतूद विचारात घेऊन तसंच सद्यस्थितीत सन 2025-26 शैक्षणिक वर्ष सुरू झालं असल्यानं नामांकित योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या नामांकित शाळा बदलीचे प्रस्ताव अमान्य करण्यात येत आहेत, असं माननीय आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना कळवलेलं होतं. कक्षाधिकारी यांचा हा आदेश दुजाभाव करणारा व विद्यार्थी व पालकांवर अन्याय करणारा आहे, असं म्हणत बिरसा फायटर संघटनेनं दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी मंत्रालयात दिले. या निवेदनाची दखल घेत एका तासात त्याच दिवशी कक्षाधिकारी यांनी आदेश बदलून आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नाशिक यांना नवीन आदेश दिलाय. विद्यार्थ्यांचे समायोजन करण्याचे निर्देश देण्यात येत आहेत. असा आदेश काढल्याचं पालक खुश झालेत. पालकांनी बिरसा फायटरचे आभार मानले.